त्या वाटाने नंदसुत आला येथे साक्षात वृक्षावरी चढतात पक्षी घेतला आनंदे. दिवाबत्तीची तयारी दुकानदार करती घरी. अशा वेळी आला घरी घेऊन बंकट महाराजा. त्याने मूर्ती पाहता क्षणी अति आनंद झाला मनी. मग साष्टांग केले चरणी, पाटावरी बैसले आणि म्हणले जोडून हात, काही भोजन करावे तुम्ही साक्षात पार्वतीनाथ प्रदोषी आलाया. शिव आराधन परमशिवाजी करते तो भाग्यशाली. तैसे आहे एके दिवस प्राणी गोष्टण्या. ऐसे म्हणून आणिले बिल्वपत्र तात्काळ भले समर्थांच्या ठेविले परमभक्तीने मस्तकी. करा येथे भोजन ऐसे बोले बोलून परी स्वयंपाका कारण भोगी आहे काहीसा. स्वयंपाक होईपर्यंत येणं थांबले तरी एक तरी प्रदोषकाली पार्वतीकांत नेला उपाशी घरातून. त्या सकल तैसी तोड ऐसे संकट पडले जड. जनसमुदाय प्रचंड धरला मोद पाहावया. विचार केला अखेरी दुपारच्या पुढे आहेत घरी त्यासाठी येऊन धक्का तरी पुढे ठेवू समर्थांच्या. हे अवघेच जाणती कपट नाही माझ्या चित्ती. भावे भेटतो उमापती ऐसा आहे सिद्धांत. श्री शिवे आवर्जून या संघात नाही शिवाय भक्ती कारण श्री म्हणणे उचित नसे. चिंतिल्याप्रमाणे त्याने तात्काळ त्याने केली खरी आणून दिले समोरी समर्थाच्या. पुऱ्या खारका केळी मोसंबी मुळे देखा भालाप्रती घालिला बुक्का कंठी घातला पुष्पहार. गुरुमूर्ती प्रसन्न चित्ते अवघे झाले सेविते. जे जे पडे पात्राते ते ते खाती बराबर. उदरी सुमारे 3 शेर अन्न साठविले साचार. तेथेच राहिले रात्रभर श्री गजानन महाराज. बंकटलाले दुसरे दिवशी मंगलस्नान समर्थासी घातले असे अति अति तो न साठा वर्णवे. गावकरी सुमारे 100 पुष्पोदकाच्या साचार पाणी घालते नारी नर मनमाने लयशा रीती. कुणी शिकेकाई लाविती कुणी सावरणी उन्याती समर्थाचे घासिती पदकमल आवडीने. कोणी लवणा कोणी हिना कोणी जमिनी जाणा कोणी मेंढ्याच्या वर्णना करू लागले निज हस्ते. अंगराग नाना परी त्यांचे वर्णन कोण करी. बंकटलालाची घरी कोणी नव्हते कशाचे. स्नान संपला पितांबर तो दिसला सन्माने कोणी राजराजवरी भारी अन्न शेषविला नाना परी कोणी तुळशी मंदिरी पाहू लागले शिळावर. त्याचे नाना परीचे झाले समर्थाचे मागल्या बंकटलालाचे आले हे बंकटलालाचे घर झाले द्वारका साचार. तयारी सोमवार वार शिवाचा होता हो. अवघ्या मंडळीने आपले मनोरथ ते पूर्ण केले. एक मात्र त्यात उरले इच्छाराम शेट्टी. हा चुलत बंधू बंकटाचा भक्त होता भाविक मनाचा भक्त असे शंकराचा. त्यासी ऐसे वाटले आज आहे सोमवार असे उपवास साचार घरात प्रत्यक्ष शंकर चांगले बोलते आले. त्यांची पूजा अस्तमानी यथा प्रांतपती मांडला ऐसे म्हणी इच्छा त्याने धरली असे. तो झाला अस्तमान. मावळा नारायण इच्छा रामे केले स्नान प्रदोषया लक्ष्मी पूजा साहित्य घेऊन साधू एका गजानन त्याचे केले पूजन परमप्रेमी करुनी आणि विनंती केली वरी झाले आहे दुपारी आपले ते भोजन तरी परी आता काही खावे. आपण जेवल्या वाचून मी नाही घेणार अन्न आहे बसला उपोषण सोमवारचे शुभराया. अवघ्या भक्तांचा हेतू पुरला माझा मात्र राहिला तो पाहिजे पुरविला तुम्ही कृपा करून. जनकुतूहल दृष्टीने पाहू लागले दयास्थानी इच्छाराम तो घेऊन नैवेद्याला परातीत आंबे गोहर तांदळाचा दोन मुठी भात साचा नानाविध पक्वान्नाचा साठा केला तयाने. जिलबी रागोदास मोतीचूर करंज्या नासे वर शाकांचे नाना प्रकार वर्णन करावे कोटवरी.